सर्वांचं स्वागत करतोय. आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली.
रिक्षा अतिशय फक्त थोड्या क्षणांची आहे. आपण ऐकू शकता या ठिकाणी प्रेस चालू आहे, तो आम्ही इकडे लावलाय.
तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही, त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे. एकशे पाच, एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे, कारण आम्ही आज दोघे इथे बसलेलो आहोत.
रिक्षा काढ, रिक्षा काढ. ए
ठाकरे आमच्या दोघांचे आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती, त्यांच्या सोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे, म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता.
ए लाडू छवारे शिवसेना मनीष
त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही, पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः साठ पासष्ट वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण, वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत, त्यांचे मनसुबे आहेत. आणि आता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष, ते जे काय हुतात्मा स्मारक आहे त्याचा मोठा अपमान होईल. आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो. उत्साह अमाप आहे. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय. मी सर्वांना विनंती करतोय, आवाहन करतोय आणि एक सूचना सुद्धा करतोय, कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता, बटेंगे तो कटेंगे, तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका. हाच एक संदेश मी आमच्या दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो आणि राज.
आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो,
ते सगळं
राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामच आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि
छोटे से छोटा पौधा भी जरूरत पड़ने पर चट्टान तोड़कर बाहर निकल आता है.
पेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय, हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये दोन टोळ्या अजून जास्ती ऍड झालेल्या आहेत. जे निवडणुका लढवणार आहेत त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही जाहीर करत आहोत.
बढ़ो. राज साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? शिवसेना मनसे युतीचा, शिवसेना मनसे युतीचा. अरे थोडे जण तुकडे तोडून दे ना, ते देऊ दे, ते देऊ दे, थोडं थोडं दे, थोडं. हा माणसं म्हणलं हे बघ, बाजू सगळ्यांच्या बस बस तोंडाला सकाळी तीन चहा प्यायले यांच्या अंगाबरोबर. अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची? उद्धव साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो. अरे ही ताकद कुणाची? ए रिक्षा आहे, थांब थांब, काय सगळ्यांना. अरे शिवसेना, शिवसेना, मान्य उद्धव साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो. ए थांब, दिला का? जाऊ जा जा. सिग्नल झालं, सिग्नल झालं. इथं झालं, इथं इथं पुढं मग यांना सगळ्यांना द्या. उद्धव साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो. मनसे शिवसेना युतीचा. पोलिसांकडे चाल तिकडे आहेत का पोलीस? चला समोर चला. शिवसेना मनसे युतीचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो. पलीकडे जायचं त्या तिकडं. बरं, हे बाजूला या, इकडे इकडे इकडे.
पलीकडे सिग्नल लागू. धनाजीराव, पोलीस कुठे गेले? ते दे, पोलिसांना द्या, पोलिसांना दे. दे रे साहेबांना दे. चला. हो, हे लाडू दे, लाडू दे इकडे. वाटा ना, वाटा वाटा वाटा.
पलीकडे झालं सगळे एका बाजूला झाले, पलीकडे.
सगळे सगळे पलीकडे वाटा. या या या, इकडे इकडे.
करू का बंद? हे बाकीच्यांनी गाडी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you. रिक्षाला रिक्षाला दे, रिक्षाला दे. सावकाश रे बाबा. चला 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 चला. नमस्ते, जय महाराष्ट्र. चला पलीकडं.
हे धरा हे. सगळं इकडे या. तू इकडून या. नाही नाही हे असं येणार नाही ना. काळे या इकडे ऋषी. पण सर्वजण आज पाहू शकतो की उभ्या महाराष्ट्राला ज्या विषयाची गरज होती आणि खऱ्या अर्थानं शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक आज एकत्र झाला आहे. मला या दक्षिण पुण्यामध्ये गेली पंधरा वर्ष सातत्याने मी नगरसेवक म्हणून निवडून येतो आहे आणि हा नगरसेवक म्हणून निवडून येत असताना माझा प्रवास मागच्या पंधरा वर्षाचा हा मनसेमधनं होता आणि सुरुवातीचा सुरुवातीचा प्रवास माझा हा शिवसैनिक म्हणून या भागामध्ये चालू झाला होता. शिवसेनेचा शाखा प्रमुख ते शिवसेनेचा उपविभाग प्रमुख असा माझा प्रवास या भागामध्ये राहिला आहे. आणि आता पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून शिवसेनेचा मनसेचा काम करत असताना या भागामध्ये शिवसेनेचं मतदानसुद्धा या भागामध्ये चांगल्या पद्धतीने होतं. या कात्रज परिसरामध्ये सरोजताई कारवेकर असतील किंवा कल्पनाताई थोरवे असतील, या भागामध्ये नगरसेविका कल्पनाताई थोरवे या नगरसेविका होत्या. त्यामुळे नंतर सतराच्या निवडणुकीमध्ये त्यांना साडेचार पाच हजार मतदान या भागामध्ये झालं होतं. म्हणजे शिवसेनेला मानणारा वर्गसुद्धा अगदी सुरुवातीच्या काळापासून या ठिकाणी आहे आणि मी स्वतः मनसेचा नगरसेवक म्हणून पंधरा वर्ष या भागामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे मला वाटतं या दक्षिण पुण्यामध्ये शिवसेना आणि मनसे हे दोन्हीचं समीकरण या दक्षिण पुण्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं परिवर्तन घडवू शकतं. इथून मागं मी एकटा नगरसेवक असताना या भागामध्ये मी जो कार्याचा माझा अहवाल आहे तो अतिशय उच्च पात उच्च प्रतीचा राहिलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये एक शिवसेना आणि मनसे हे दोन्हींचं समीकरण चांगल्या प्रकारचं वातावरण या भागामध्ये निर्माण करू शकतं. म्हणून आज आम्ही जो युती झाली आहे शिवसेनेची आणि मनसेची, या युतीमध्ये शहरामध्ये सुद्धा जल्लोषाचं वातावरण आहे. एका बाजूला जर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंसुद्धा आज मनोमिलन होतं आहे, परंतु त्याच्यावरती कुठेतरी दुःखाचं सावट आहे. ते कसलं, आम्हाला तिकीट मिळेल का नाही, आता आमचं कसं होणार, अशा पद्धतीचं दुःखाचं सावट काँग्रेस आणि सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या गटामध्ये हे वातावरण असताना दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये फार मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू आहे असं दिसतं की ती एक प्रकारची सूज आहे, भारतीय जनता पार्टीच्या पार्टीला आलेली ती सूज आहे आणि ही सूज कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या भागातील त्यांच्या परिसरातील जे कार्यकर्ते आहेत की त्यांनी आयुष्यभर आता सतराच्याच उचलायच्या, म्हणजे जी कार्यकर्ते आयुष्यातले त्यांचे स्वतःची पाच पाच वर्ष पक्षामध्ये घालवतात, पक्षाचं काम करतात, इमाने इतबारे तिकडं काम करत असताना अचानकपणे दुसऱ्या पक्षातले लोक फोडून त्यांच्या पक्षामध्ये घेतले जातात. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा जो सर्वसामान्य जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक भीतीचं वातावरण, एक दुःखाचं सावट पसरलेलं आहे. म्हणजे एका बाजूला दोन्ही पक्षांमध्ये जे प्रबळ दावेदार म्हणून पुण्याचे समजतात ते दोन्ही पक्ष आणि दुसऱ्या बाजूला आम्ही शिवसेना आणि मनसे म्हणून आज जे आमची युती झाली आहे, मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेना इंडिव्हिज्युअली वेगळी लढली आणि मनसे वेगळी लढली होती. त्या टायमाला मनसेला पुण्यामध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये दोन नगरसेवक निवडून आलो, त्यातला एक मी होतो आणि शिवसेनेला त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये आठ लाख सव्वीस हजार मतं पडली होती, त्याच्यामध्ये दहा नगरसेवक निवडून आले होते. नगरसेवक पक्ष सोडून गेले असतील परंतु ते मतदान जे आहे ना ते मतदान जागेवरती आहे. त्यामुळे मला वाटतं की आठ लाख ते सव्वीस हजार आणि तीन लाख त्र्याहत्तर हजार असं अकरा बारा लाख मतदान हे आज शिवसेनेच्या पाठीमा पाठीमागं उभं राहिलेलं आहे आणि हे पुणे शहरामध्ये चांगल्या प्रकारची करामत करू शकतं. तसंच ते मुंबईमध्ये सुद्धा, पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणचं वातावरण थोडं वेगळं आहे. मुंबईमध्ये सिंगल नगरसेवकाची निवडणूक होती तर पुणे शहरामध्ये प्रभाग पद्धतीची निवडणूक होती आणि याच्यामध्ये आम्ही एक चांगली चमक या दक्षिण पुण्यामध्ये तरी प्रभाग क्रमांक अडतीस आणि प्रभाग क्रमांक चाळीस या दोन प्रभागावरती हे आमचं वर्चस्व आहे. हे आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध करून दाखवू की शिवसेनेला या ठिकाणी मतदान आहे, मनसेला या ठिकाणी मतदान होतं. शिवसेना आणि मनसे हा कॉम्बोजा आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने जमलेला आहे. त्यामुळे या दोन्ही प्रभागांवरती आमचंच वर्चस्व असणार हे आम्ही भविष्यामध्ये सोळा तारखेला दाखवून देऊ. आजचा लाईव्ह हा फक्त तेवढ्यासाठीच होता की जो आज युती झाली त्या युतीचा जल्लोष करण्यासाठी आम्ही हा आजचा लाईव्ह केला होता, तो तो आता या ठिकाणी झालेला आहे. मी मनापासून पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूंना, उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, यांना सुद्धा तमाम मराठी बांधवांच्या वतीने त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्षापासून ज्या विषयाची प्रत्येकाला गरज होती, ज्याला प्रत्येकाला वाटत होतं की ज्यांना काय राजकारण कळत नाही ते सुद्धा माणसं म्हणायची की हे दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे. आज सर्व मराठी माणसांना, तरुणांना विनंती आहे की आपण सर्वांनी शिवसेना आणि मनसेच्या पाठीमागं उभं राहावं. शिवसेना मनसे युतीचा आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना मनसे युतीचा धन्यवाद.